कसं हे निवांत काम आहे म्हणून ताईला तर सकाळी म्हणलं, पण ते अचानक कॅन्सल झालं तुमचा. म्हणलं अकराला आलं तर बरं होऊन जाईल. घट्ट गोळ झाले पाहिजे याचे, सगळं पाणी निथरू द्यायचे. म्हणजे पाणी पाणी बी जरा चांगलं घट्ट झालं ना, म्हणजे दुधाचं कमी नाही, थोडं राहतं पाणी.
पूर्ण घट्ट होऊन जातात, पाणी बिलकुल राहत नाही.
विरजन आपण लावलं कसं थोडं पाणी उरतच तसं
पाणी राहतच, पण मग या कापडामध्ये आपण हे टाकून दिलं का मग ते वरती राहतं आणि ते पाणी खाली चाललं जातं.
ते टाकून त्याचं पण वेगळं महत्व आहे. त्याच्या आता हे जे पाणी आपण गाळतो का त्याचं बी लय महत्त्व बनवताना एक सायट्रिक ऍसिड असतं, तर निंबूत सायट्रिक ऍसिड असतं. ते बाटली भेटते सायट्रिक ऍसिडची आता कुठे बी, अशी पावडर येते, नाही तर मग लिक्विड पावडर लिक्विड राहतं सायट्रिक ऍसिडचं. त्याचे दोन थेंब बी टाकले ना तर लगेच बनतंय, म्हणजे फुटतंय दूध. आपल्याला काय पहिले दूध फोडायचं. मग आता सायट्रिक ऍसिड गावात नसतंच कोणाच्या घरी, कोणाला माहित नाही, दुकानात बी भेटणार नाही आपल्या गावात, समज खेडेगावात. तर निंबूत तो घटक राहतो, तर आपण फक्त निंबू पिळले आणि एक कप भर आपण काढून घ्यायचं, चाळून घ्यायचं चांगलं. चाळून मोठी. हा पाच सहा एक किलो काय करायचं, पाच सहा निंबू म्हणजे काय
आणि दूध किती वेळ?
चांगली उकळी द्यायची ताई,
उकळी होते.
उकळी उकळी आपली खडखड उकळलं ना उलट जास्त थंड झालं. ते थोडं अजून ना गरम राहिलं असतं ना तर लवकर फुटते उलट.
तरी मी म्हटलं होते तुम्हाला मी करायचं गरम मग परत करायचं गरम.
हा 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 थोडं गरम करा म्हणजे लवकर लवकर.
गॅसवर.